जुन्या आठवणींना उजाळा, सत्य क था, भाग दोनशे एकोणपन्नास. लेखक राजेंद्र लहाणू जाधव, अभिवाचन राजेंद्र लहाणू जाधव. दिवाळीच्या सुट्टीमध्ये घरी यावे, दहा पंधरा दिवस राहावे आणि परत आपल्या कामात जावे. त्याचप्रमाणे मी राजस्थानला ज्यावेळेस ड्युटीला होतो त्यावेळेसही तेच घडले होते. आणि अचानक मला रेल्वेमध्ये भेटलेले जे काही मिलिटरीमधले माणसं, मुले, त्यातील एक जण मला सहजच, मी साकोरी ह्या गावी गेलो होतो, तिथे उपासनी महाराज यांचं मंदिर, त्या ठिकाणी सर्वच कन्या म्हणजे कुवारी माता, कुवारी मुली त्या ठिकाणी त्या बाबाची उपासनी महाराजांची सेवा करत असत. आणि त्या ठिकाणी मी माझ्या काही कामानिमित्त त्या ठिकाणी गेलो होतो. त्या ठिकाणी गेल्यानंतर दर्शन वगैरे झाले आणि अचानक मला कोणीतरी आवाज दिला. ते आवाज दिल्यानंतर मी मागे वळून बघितले तर मला जो चेहरा ओळखीचा वाटला आणि मी ओळख ताबडतोब ओळखलं. आणि काय मेजर साहेब, काय चाललं म्हणून मी त्यांना विचारलं आणि तुम्ही इकडे कसे? मग त्यांनी मला सांगितलं, मी इथेच नगरच्या जवळ एक शिंगवे गाव आहे, त्या ठिकाणी मी राहतो. मग मीही म्हटलं, मीही शिंगवेचाच आहे, परंतु मी सावळीच्या बाजूला कान्हेगाव रोडला तिथे वारी शिंगवे म्हणून आहे, त्या गावचा आहे. त्यांनी ते सर्व त्यालाही माहीत होतं. शिंगे असे गावा गावाचे नावे बरेचसे एका बाजूचे असतात, म्हणजेच एका नावाचे बरेचसे गावं असल्यामुळे मी काही बोललो नाही. आम्ही एका ठिकाणी चहाच्या टपरीवरती बसलो आणि गप्पा वगैरे रंगल्या. मग त्याच वेळेस त्यांनी मला सांगितले, एक दोन जागा मिलिटरीमध्ये भरायच्या आहेत, तुला यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. परंतु माझा निश्चय होता, मला जायचे नव्हते. मी त्याला समजून सांगितले. मग त्याला मी घरी घेऊन आलो. घरी थोडा इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या आईवडिलांशी, त्याला तिथे बोलणं झाले आणि मग मला बराच बळजबरी तो करू लागला. आईवडिलांनी ते ऐकलं. आईवडीलही मला म्हणू लागले, अरे तू दहावी नापास आहे आणि ते दहावी नापास असल्या तरी तुला मिलिटरीमध्ये काहीतरी कामासाठी तुला ती घेऊन येते, मग तू जा. आईवडिलांच्या पुढे मी काही बोलू शकलो नाही आणि वडिलांना त्यांनाही मी होकार दिला. म्हणलं मी राजस्थानला गेल्यानंतर परत ड्युटीवर गेल्यानंतर मी त्यांना सांगेल आणि त्या ठिकाणी त्यांचे साहेब वगैरे, मेजर साहेब वगैरे त्यांचे जे असेल त्यांना मी विचारून घेईल. मग बरेच चार पाच दिवसानंतर मी परत राजस्थानला गेलो. राजस्थानला गेल्यानंतर आमचे आर डी सिंग सुपर सिक्युरिटीचे मालक हे आले होते. त्यांनी मला जयपूरला काही विशिष्ट कामासाठी, खाजगी कामासाठी मला अजमेरला जाय त्याच बाजूला एक गाव होतं, त्या ठिकाणी मला पाठवले होते. तिथे कोणीतरी मोठी व्यक्ती येणार होती आणि त्यांच्या सुरक्षेसाठी बरेचसे उदयपूरवरून गार्ड लोक, सिक्युरिटी त्या ठिकाणी पाठवणार होते, पाठवले होते आणि मी त्या ठिकाणी गेलो होतो.